माणगाव चारिझन फाउंडेशनतर्फे आदिवासी महिलांना मोफत शिवण मशीनचे वाटप. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या माणगाव चारिझन फाउंडेशनतर्फे आदिवासी महिलांना दिनांक 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा सणाचे औचित्य साधून मोफत शिवण मशीन देण्यात आले. या कार्यक्रमाला माणगाव नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षा हर्षदा काळे, युवा नेते सुमित काळे, सौरभ खैरे, आधार फाउंडेशनचे संस्थापक निमिष वाघमारे, अमरदीप फाउंडेशनचे कार्यकर्ते यांच्यासह संपूर्ण चारिझन फाउंडेशनची टीम उपस्थित होती. चारिझन फाउंडेशनच्या या निस्वार्थ उपक्रमाबद्दल मान्यवरांनी फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन निर्मलसिंग रंधावा व त्यांच्या संपूर्ण टीमचे मनपूर्वक कौतुक केले. अमरदीप फाउंडेशनचे कार्यकर्ते व चारिझन फाउंडेशनचे उपाध्यक्ष सतीश काळे, PRO Vijayashree Karad, Vilas Athawale, Anil Karad, Kishor Jhemse व संपूर्ण टीममुळेच हा शिवणवर्ग उपक्रम यशस्वीपणे पार पडला, असे फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन निर्मलसिंग रंधावा यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फाउंडेशनचे मार्केटिंग हेड राकेश पडवळ यांनी करून सदर कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.